उदयनराजे भोसले साहेबाच्या स्वागत या ठिकाणी उपस्थित राहिले शिवसेनेचे तालुका जिल्हा अध्यक्ष सन्माननीय जेवंतराव माऊली आता मंजुरे भागात सुद्धा खूप पदाधिकारी झाले त्याच्यामध्ये नाव घ्यायची म्हणलं काय झालं काही पदाधिकेरी झाले मत झाली करायचं तू जे नवीन झाला आहे राजा बापू जुनेस आहेत वायके पी डी जुनेस आहेत कृता मॅडम आहेत मधु आहे शंकरराव आहे किती झाली पदाधिकारी बघा करू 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 आता पद आपल्याकडे जास्त आहेत उपस्थित सर्व आजी माजी पदाधिकारी आजच्या मधुरे पाशण भागाच्या मेळाव्यासाठी जमलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते माझ्या उपस्थित सर्व माता भगिनी सर्व तरुण युवा सहकारी आणि सन्मान्य बंदवानी भगिनी लोक कालच्या पासून आपल्या मतदारसंघात विभागवार मेळावे लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी आपण सुरेश रावने आता त्यांच्या भाषणाचे सांगितलं तसं देशाचं नेतृत्व ठरवणारी ही निवडणूक आहे देश कोणाच्या हातामध्ये सुरक्षित आहे याच्यावर शिक्कामोर्तब करणारी ही निवडणूक आहे आणि आपल्या तालुक्याचा के विचार केला तर आपल्या तालुक्यामध्ये जेव्हापासून हो हो या ठिकाणी आपण सार्वजनिक जीवनामध्ये काम करतोय तेव्हापासून आपण केवळ आणि केवळ तालुक्याचा गावाचा विभागाचा आपल्या वारी वस्तीचा विकास कोण करते त्याच्या पाठीमागं उभं राहायचं हे आपल्या पाटण तालुक्याची मानसिकता आहे आणि आपण त्या पद्धतीनं आज तिसरी टर्म माझी आहे आमदार म्हणून दोन टर्म आमदार म्हणून काम केलं या तिसऱ्या टर्म मध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने लोकनेते साहेबांच्या आशीर्वादाने मला मंत्री होण्याची संधी मिळाली पहिले दोन अडीच वर्ष राज्यमंत्री होतो नंतर मान्य शिंदे साहेबांच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री झालो सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं माननीय मुख्यमंत्र्यांचा स्वतःचा ठाणे जिल्हा आहे महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जिल्हा त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मुख्यमंत्री महोदयाने विश्वासानी माझ्याकडे दिलं आणि मग हे सगळं करत असताना जसं आपण विकास कामांकडे लक्ष दिलं तसं या विभागामध्ये आपल्या तालुक्यामध्ये अनेक वर्ष रखडलेले प्रश्न होते आता इथं विलासपुराने आहेत पण सुरेशराव असतील विलास असेल दादा असेल मी ह्यांना म्हणलं होतं की एक पाणी परिषद मोठी आपल्याला पावसाळ्याच्या अगोदर घ्यायची होती या भागामध्ये कारण त्याचं कारण आता तारळी प्रकल्पाचा विषय तुम्हाला मी सांगतो दोन हजार चारच्या अगोदरचा तो प्रस्ताव हो। पन्नास मीटर पर्यंतच आपल्याला पाणी दिलं होतं तारळी धरणातलं राहिलेलं पाणी कुठं चाललं होतं खाली चांगली दिले पण मी आमदार झाल्यानंतर पन्नास मीटर वर म्हणजे शंभर मीटर प्रस्ताव करायला मला सर पाच वर्ष लागली आणि मागच्या टर्मला आपण त्याला सव्वा पाचशे कोटी रुपयाची नवीन सुधारित प्रशासकीय मान्यता घेतली शंभर मीटर वरती आपण पाणी नेलं आज तारळी धरणातलं पाणी शंभर टक्के पहिला आपल्या तालुक्याला मिळतंय जवळपास दोन हजार एकर क्षेत्र त्याच्यामुळे ते करायचं आहे आज आपली दोन धरणं आहेत सीतेगडचं धरण आहे बिबीचं धरण आहे वर निवकाण्याचं धरण आहे आता निवकाण्याचं थोडासा वाद आहे लोकांचं म्हणणं आहे बाबा उंची वाढवू नका हा एवढ्या उंचीला फायनल का करा काय असेल तो पाणी साठा करा पण तिन्ही धरणांचं मिळून पाणी आपल्याला कमी नाही ना म्हणजे पाणी शेवटी कुठं जाणार आहे ओव्हरफ्लो झाल्यानंतर केरा नदी मार्फत कोयनाला जाऊन मिळणार आहे आता मुळातच कोयना भरून भरून वाहते त्यामुळे हे तिन्ही धरणातलं पाणी पण आमच्या कार्यकर्त्यांनी थोडस पुढाकार घ्यायला पाहिजे होतं पाणी परिषद घेण्याच्यासाठी मी काय म्हणलो होत सगळ्या गावांमध्ये जागरूकता करा लोकांची त्याला संमती असली पाहिजे नंतर आपण पाणी परिषदेसाठी पाऊल पुढे टाकायचं आणि मग कुणीतरी येणार त्याला विरोध करणार दुसरी काहीतरी परिषद घेणार आणि आपलं काम हलवून पाडणार त्याच्यापेक्षा आपण जर अजून सुद्धा वेळ गेलेली नाही आता उद्या सात तारखेला आपण सात जून ला पोहोच येणार एक महिना हातात आहे सुरेश राऊत दादा आता तुला काम दिले विलास ह्याला सगळ्यांना बरोबर घ्या जुनी मंडळी एक चांगली मोठी पाणी परिषद माझ्या उपस्थितीत घेऊ आणि एकदा हा जर आपला पाण्याचा प्रश्न मिटला सरकारनं उचलून तारळी गावात कसं पन्नास मीटर पर्यंत दिलं होतं नंतर शंभर मीटर केलं त्याच धर्तीवरती आम्हाला सुद्धा दोन्ही बाजूला इकडे शंभर मीटर तिकडे शंभर मीटर पाणी उचलून देण्याचा आराखडा तर झाला त्या बागाचं नंदनवन होणार आहे म्हणजे कोयनाकार जसा आहे बारमाई इरिगेशन एक इंच जमीन कोयना काठावरची तुम्ही पाटणपासन पाटील बघा तुम्ही गणपतराव खाली मंदुर अगदी खालपर्यंत जावा दोन्ही बाजूला शिवार हिरवा काळ आहे आणि लोकांनी कर्ज काढून उचललं पण आपल्याला इथं जो तारली पॅटर्न आपण राबवला त्याप्रमाणे हा सुद्धा एक प्रश्न आपल्याला मार्गी लावायचा आहे भागातले तर अनेक प्रश्न गावागावातले रस्त्याचे प्रश्न आपण मार्गी लावलेत पुलांचे प्रश्न मार्गी लावलेत जी जी कामं लोकांनी मागितली ती ती कामं आपण ह्या भागात यायचा प्रयत्न केला आणि म्हणून तर एवढ्या मोठ्या संख्येनं आज या विभागामध्ये बदल झालेला आपल्याला दिसतोय लोक विकासाच्या कामाच्या मागे उभी राहत आहेत आज गावाच्या गावाने निर्णय घेतलाय की जेणे आता मी मगाशी गावाने सांगितलं आजपर्यंत आम्हाला कधी रस्ते मिळाले नाही आम्हाला शंभूराज देसाई आमदार झाले मंत्री झाले मग आम्हाला रस्ते मिळाले आप आपल्याला मी सुरुवातीला सांगितलं तसं सा। विकास आणि भागाच हे बघा शेवटी सत्ता कोणासाठी आहे सत्ता ज्या लोकांनी तुम्हाला आमदार केलं तुम्हाला मंत्री केलं त्यांच्यासाठी आहे ह्या सत्तेचा उपयोग पदाचा उपयोग हा आपल्याला आपल्या विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी करायचा आहे आणि तो करण्याचा प्रामाणिक प्रयत्न हा गेल्या तीन टर्नला आमदार झाल्यानंतर मी केलाय पुढे वेळ जास्त झालाय काय फार मोठं भाषण मी करणार नाही पण या लोकसभेच्या निवडणुकीला सुरेश रावनी बरोबर सुरुवातीला सांगितलं की महाराज साहेब महायुतीचे उमेदवार आहेत

शंभूराज देसाईच्या आणि रविराज जयंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आवर्जून आल्याबद्दल ठिकाणी वतीने मी स्वागत करतो आणि आभारी आपले आज या व्यासपीठाकडून बसले नामदार शंभूराज देसाई आणि अत्यंत जवळचे मित्र देसाई देवराव दे दादासाहेब जाधव मारती पाटील राजाराम पाटील मधुकर भिसे राजेंद्र पाटील अण्णासाहेब सावंत शंकरराव पाटील श्रीमंत सुता मॅडम गोविंद जाधव मिलिंद पाटील लता जाधव धनश्री जाधव आनंदा मराठे आणि उपस्थित अनेक सर्व या भागातील जी श्रेष्ठ सर्व वडीलधारी मंडळी माता भगिनी आणि माई करून मित्रांनी आवर्जून मला सांगावं असं की ह्या अगोदर सुद्धा एक आकर्षण म्हणून आम्ही साधून तीस दोन पंचवीस तीस वर्षापूर्वी कोयनेला फिरायला त्यावेळेसची परिस्थिती आणि आताच्या परिस्थितीमध्ये जमीन आसपानचा फरक त्यावेळेस रस्ते एवढे अरुंद होते म्हणजे मी मेन रोड म्हणतोय साधारण एक बैलगाडी जरी गाडी जरी गेली तर तसे दोन्ही चाळीस त्या रस्त्यावर आज संपूर्ण देशांच्या माध्यमातून त्या संपूर्ण भारताचा पाहायला मिळतो मोठ्या प्रमाणावर जे रस्ते ते वा। संपूर्ण रस्ते आज हायवे सारखे झालेले दे पाहायला मिळते त्याचबरोबर नुकतंच त्याचा उल्लेख कामगार त्यांनी जो केला की या संपूर्ण भागाला संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राला त्यांनी तुमच्यासारख्या लोकांनी अनेक वर्षे काँग्रेसला मतदान करून निवडून दिलं हा काँग्रेसचा बाले किल्ला म्हणून संबोधित संबोधित केला जात होता पण मात्र त्यांच्यासाठी त्यांना भरभरून आपण मतदान केलं निवडून दिलं त्यांनी केलं तरी काय मुळात कृष्णा स्थापना त्याच्या काळात व्हायला पाहिजे होती पण कधी लोकांकडे लक्ष दिलेलं दुर्लक्ष आणि एकोणीशे सालीच्या सुरुवात सुरुवातीला कृष्णापुरे महाग कृष्णापुरे प्रकल्पाचा संपूर्ण केल्यास कृष्णामध्ये समन्वय केले त्यातूनच कृष्णापुढे महामंडळाची निर्मिती झाली त्यावेळेस जवळपास बारा हजार कोटीचा हा प्रोजेक्ट पूर्ण प्रकल्प होता त्याचा उपाध्यक्ष म्हणून माझे माझे मी मिळालेलं आहे वास्तविकरित्या ह्या संपूर्ण जिल्ह्याचा एक सुपुत्र जनाते त्यांनी न्याय देणं गरजेचं होतं केवळ ह्या प्रकल्पाकडे दुर्लक्ष केलं अशातला भाग नाही इतर निधी उपलब्ध करून दिला अशातला भाग नाही तर या जिल्ह्यातले कुठल्याही प्रकल्पाला त्यांनी निधी उपलब्ध करून दिला नाही आणि आज मात्र त्या ठिकाणी तुमच्या समोर पाल तळमळीने सांगत असतात की आम्हाला आम्ही हे करू ते करू जेव्हा सगळं हातात होत तेव्हाच केलं नाही आणि आता जेव्हा हातात काय नाही तुम्ही करणार तरी हे बोलत असताना मला एकच सांगावं वाटत की मधलं एक नव्यानुसार त्यावेळेस संपूर्ण सत्ता पहिली शिवसेना आणि माझी माझी शिवसेनेची होती तुम्हीच लोकांनी तुम्हीच लोकशाहीतल्या राजाने उलट कौल दिला काम चालू होते संपूर्ण सगळ्या ठिकाणी प्रगती होता काम असताना देखील तुम्ही लोकांनी का मतदान दिलं ते मला माहित पण एक दोन तीन ते पंधरा वर्ष या संपूर्ण समोर माननीय समोर देसाई म्हणा किंवा संपूर्ण त्या लांबात झालं काय कुठल्याही प्रकारचा निधी जिल्ह्याला उपलब्ध कुठल्याही निधी देण्यात आला नाही हे जर योग्य जर निर्णय त्यावेळेस घेतला असता आणि त्यानंतर हे जे तिन्ही तुमचे एम आय टेन्सच्या बाबतीत बाबतीत तुम्ही म्हणता की आता पूर्ण व्हायचे ते व्हायचे ते व्हायचे पूर्ण झाली असते आणि आज या भागाचं तेव्हाच नंदनवन झालं असत घरात जाण्याच्या सांगते आज मला सांगा तुम्ही हो तुम्ही लोकांनी तुम्ही लोक येते राज्या आम्ही विनम्रपणे सांगतो जंभोरावर असतील जी असेल खासदार आणि आमदार तुमच्या आशीर्वादामध्ये तुमच्या पाठबळावरच आमच्या सारखे आमदार आम्ही तेवढा अहकार निर्माण झालेला आहे आम्ही म्हणतो कि तुमच्यामुळं आम्ही आहोत ते म्हणतात काय की माझ्या मुळे संपूर्ण समाज आहे ते तर चुकीच आहे तर मात्र पंधरा वर्ष सत्तेपासून लावून ठेवल्यामुळं हा संपूर्ण प्रदृष्टिकोणाची कोणती झाली आज मला सांगा फक्त एक वर्ष कारण एक महिना कमी कालावधी म्हणजे मोठा कालावधी असतो आज एक वर्ष नाही पंधरा वर्ष तुम्ही कस कस आणणार मला सांगा समुद्राचे राह आपण थांबू शकत नाही त्याप्रमाणे पुढे जातच असतो गेलेली वेळ परत येत नाही आणि आज आपण जे बोलतोय ते पक्षात आपण संपूर्ण आपल्या वेदना आपण बोलून दाखवतो कारण की आपल्याला आपल्या जेव्हा भक्तीला हातात काय बोलत नाही आणि पश्चात असतात ते करू शकलो असतो असं अजून काय प्रगतीचे काम जर मागे लावायचे असतील तर हे संपूर्ण उमेदवार या महाराष्ट्रातून आपल्याला निवडून देणं गरजेचं आहे कारण की महायुतीमध्ये चिंता आहे हे प्रगतीचा विचार आहे आणि निश्चितपणे लोकांच्या कल्याणांचा बाबतीत फार काही नाही विचार केला जातो आणि या उलट जर आपण बघितलं महाविकास आघाडी आज कुठलंही त्यांचं नाही एकत्र आले तर फक्त स्वतःपी एकत्र आले आपल्याला सत्ता पाहिजे सत्ता का पाहिजे सत्ता हस्तांतरण केल्यानंतर त्याच्या कधी होणार नाही स्वप्ना तर त्यांनी बघणं सोडून दिलं पाहिजे कारण लोक आता काम काम कोण करते कामाकडे बघून संपूर्ण मतदान करतात आज मला सांगा एवढ्या वर्षापासून जी मार्केट कमिटीकडे होत ते कुठच्या ताब्यात नव्हती आज शंभूराव देसाई आणि रवीराज देसाई या दोघांनी आणि त्यांचे संपूर्ण सहकार्यांनी एवढं जेव्हा आता जेवढे विकास कामा मार्गी लावले नसते तर सत्ता आज देसाई गटाकडे आली असती का मला सांग आज तुम्हाला पण माहिती हे लोक हे लोक सर्व काळी कार्यरत आहेत त्यांच्याकडनं आपण अपेक्षा करणं ते त्रास आहे नको त्या लोकांकडनं त्यांच्याकडनं

सल्ला मसलत करून आपल्या सगळ्यांच्या सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या संपूर्ण मतदारसंघात जे जे म्हणून केंद्र शासनाकडून निधी लागेल उपलब्ध करून द्यावा लागेल ते निश्चितपणे आपल्याला निधी आणि कुठल्याही परिस्थिती एक लक्षात घ्या आमदारकी खासदारकीच्या नंतर आमदारकीची निवडणूक आहे आज आपण पाहिलं तर सहा या एक खासदारकीच्या निवडणुकीत लोक मतदारसंघात सहा हे सहा आमदारकीचे संघ आहेत त्यापैकी चार महायुतीचे त्या त्या ठिकाणी महायुतीचे आमदार